वर्धा सफाई कर्मचाऱ्याला दिली शिक्षकाची जबाबदारी. वर्धाच्या पुलगाव येथील धक्कादायक प्रकार उघड. शिक्षक राज्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातच शिक्षणाचा खेळखंडोबा. सफाई कर्मचाऱ्याच्या पदोन्नतीच पत्र व्हायरल झाल्यानं भोंगळ कारभार झालाय उघडकीस. वर्धा जिल्ह्याच्या पुलगाव नगर परिषदेत स्वच्छता विभागात सफाई कर्मचारी म्हणून कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याला प्राथमिक शाळेत शिकविण्याची जबाबदारी देण्यात आली. नगर परिषद सीईओची स्वाक्षरी असलेला आदेशाचं पत्र सफाई कर्मचाऱ्याच्या घरी पोहोचलं. पत्र वाचून सफाई कर्मचारी देखील अवाक झालाय. आधीच नगर परिषद शाळांची अवस्था बिकट असताना पुलगावच्या नगर परिषदेतील शिक्षण विभागाचा बाहेर भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. आता मात्र नगर परिषद प्रशासनाने सारवासारव करीत क्लिअरिकल चूक झाल्याचे सांगत हा आदेश रद्द करण्याची खाटाटोप केली आहे.
पुलगाव नगर परिषदेची शाळा क्रमांक 4 येथे नगर परिषदचे कर्मचारी श्री चेतन चंडाले यांना मदतनीस म्हणून नियुक्ती द्यायची होती, परंतु दिनांक 11 जुलैच्या आदेशामध्ये क्लर्ककडून टायपिंग मिस्टेक झाल्यामुळे सदरची बाब निदर्शनास आली. त्यामुळे आम्ही सदरचा आदेश तात्काळ प्रभावाने रद्द केला आहे. परंतु
पुलगाव नगर परिषद क्षेत्रातील शहीद भगतसिंग शाळेमधील 30पेक्षा अधिक विद्यार्थी आहे आणि राणी लक्ष्मीबाई शाळेमध्ये 60पेक्षा अधिक विद्यार्थी आहे. राणी लक्ष्मीबाई शाळेमध्ये एकच शिक्षक कार्यरत आहे आणि भगतसिंग शाळेमध्ये 2 शिक्षक कार्यरत आहे. त्यामुळे तेथील प्रशासनाने भगतसिंग शाळेमधील एका शिक्षकाची बदली करून राणी लक्ष्मीबाई शाळेमध्ये जी नियुक्ती केली आणि या ठिकाणी भगतसिंग शाळेमध्ये स्थानिक नगर परिषदेच्या सफाई कामगाराची नियुक्ती केली आहे. अशा प्रकारचा प्रकार या शाळेत घडलेला आहे.
या प्रकरणात मात्र एक धक्कादायक वास्तव समोर आले आहे. नगर परिषदेच्या स्वच्छता विभागात चेतन चांडाले हा सफाई कर्मचारी म्हणून कार्यरत आहे, पण याचं साफसफाई कर्मचाऱ्याला पुलगाव येथील नगर परिषद अंतर्गत येत असलेल्या शहीद भगतसिंग प्राथमिक शाळेत शिकवण्याचा आदेश नगर परिषदेच्या शिक्षण विभागाने काढलाय. सदर पत्रावर मुख्याधिकाऱ्यांची स्वाक्षरी घेतली गेली. याबाबत कोणत्याही प्रकारचा आर्थिक मोबदला दिला जाणार नसल्याचे देखील पत्रात नमूद करण्यात आले आहे. पण मूळच्या स्वच्छता विभागात कार्यरत असणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्याला अशी शिक्षण सेवकाची जबाबदारी दिल्याने खळबळ उडाली आहे.
सर, मी सतीश राखुंडे, मुख्याध्यापक, नगर परिषद शहीद भगतसिंग प्राथमिक शाळा. ही घटना घडली त्यावेळी मी इयत्ता पहिलीच्या प्रशिक्षणाला पंचायत समिती देवळी या ठिकाणी हजर होतो. माझ्या पश्चात या ठिकाणी हा आदेश आलेला आहे आणि हा आदेश आल्यानंतर माझ्या सहाय्यक शिक्षकांनी मला याबाबत कळवलं.
त्यानंतर मी इथे उपस्थित नसल्याकारणाने मी त्यांना इथून रिलीव्ह केलेलं नाही, परंतु यामध्येच ही घटना बाहेर पडून ती व्हायरल झाली आणि या प्रकारच्या बातम्या आता की सफाई कामगार म्हणून या ठिकाणी नियुक्त केलं, अशा प्रकारच्या बातम्या या ठिकाणी आलेल्या आहे.
ही जबाबदारी तात्पुरती जरी असली तरी याकडे गांभीर्याने पाहिले जात आहे. 12वी नंतर BA चे दुसरे वर्ष पूर्ण केले. शहीद भगतसिंग प्राथमिक शाळेतून बदलून गेलेल्या शिक्षकाच्या जागेवर स्वच्छता कर्मचाऱ्याची नियुक्ती झाली. पण नगर परिषद प्रशासनाने आता सारवासारव करीत मुख्याधिकाऱ्यांनी काढलेला आदेश रद्द केलाय. या प्रकरणाने मात्र नगर परिषदेच्या शिक्षण विभागात सावळा गोंधळ असल्याची बाब मात्र समोर आली.
मुझे नियुक्ति पत्र मिला, मैं मेरे घर पे ड्यूटी से वापस रिटर्न आया था और सफाई मतलब नगर परिषद का जो एक चपरासी मेरे घर पे आए थे नगर परिषद के, जिन्होंने नियुक्ति पत्र मुझे घर पर ला के दिए थे। तो बस वहाँ तक ही मुझे पता है, उसके बाद में आगे का क्या प्रोसेस हुई नगर परिषद में वो मुझे कुछ नहीं पता।
कोणी हे नियुक्ती दिली, काय माहिती आहे?
सर वो मतलब नियुक्ति का ऐसा हुआ था, मतलब जो मुझे नियुक्ति पत्र मिला उस पर मुख्याधिकारी साहब की स्वाक्षरी है और नियुक्ति पत्र किसने निकाला, कैसे निकाला, इसकी मुझे कोई कल्पना नहीं। सर मेरा एजुकेशन तो वैसे तो BA final year तक हुआ है और मुझे बच्चों को सिखाने का कोई ऐसा एक्सपीरियंस नहीं, कोई अनुभव नहीं है जो मैं बच्चों को पढ़ा सकूँ। हाँ सर, जहाँ तक गलत और अच्छे की बात है ऐसा कुछ भी नहीं है। जो मुझे नियुक्ति पत्र मिला, मैं ऐसा समझता हूँ कि मैं मतलब एजुकेटेड तो हूँ, लेकिन बच्चों को पढ़ाने के लिए मैं योग्य नहीं हूँ, क्योंकि मुझे ऐसा बातों का कोई एक्सपीरियंस नहीं है। और रही बात बच्चों को पढ़ाने की, तो बच्चे बहुत छोटे छोटे हैं और उसके लिए मैं कैपेबल नहीं हूँ पढ़ाने के लिए। सर जहाँ तक मुझे एक बरस हो गया नगर परिषद पुलगांव में एज अ सफाई कर्मचारी मैं नियुक्ति हुआ हूँ और मैं पुलगांव नगर परिषद में सफाई स्वच्छता विभाग में एज अ सफाई कर्मचारी हूँ और मैं एक बरस से मुझे नियुक्ति पत्र मिला है, मैं एक बरस से पुलगांव नगर परिषद में एज अ सफाई कर्मचारी पद पर कार्यरत हूँ। नहीं, पूर्व सूचना तो ऐसे कुछ मतलब पता ही नहीं था, लेटर वगैरह आएगा ऐसा ज्वाइनिंग का, कुछ सूचना वगैरह पहले कुछ दी हुई नहीं थी। बस जो कुछ है मुझे 14 तारीख को पता चला कि ऐसा नियुक्ति पत्र निकला है। मैं ड्यूटी से आने के बाद में मेरे घर पे वो नियुक्ति पत्र आया था, मैंने उसको एक्सेप्ट किया।